नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 जुलै 2025 रोजचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली 14,400 क्विंटल, जास्तीत दर 1871 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली 9200 क्विंटल, जास्तीत दर 1925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 7072 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती जामखेड या ठिकाणी अवकालेली 368 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा.